लोकप्रिय उमेदवार, या मतदारसंघाचे भावी खासदार आदरणीय विनायकजी राऊत साहेब हे जवळजवळ या जिल्ह्यातनं 1 लाखाचं मताधिक्य घेणार आणि रत्नागिरी जिल्ह्यातनं 1.5 लाखाचं, जवळजवळ 2.5 लाखाचं मताधिक्य हे त्या ठिकाणी या मतदारसंघातून घेऊन तिसऱ्यांदा खासदार म्हणून विजयाची हॅट्रिक या ठिकाणी सर्व जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या जनतेच्या प्रेमावर, आशीर्वादावर त्या ठिकाणी विजयी होणार आहे. खरं तर या सावंतवाडी मतदारसंघामध्ये वेंगुर्ला असेल, दोडामार्ग असेल, सावंतवाडी तालुका हा मतदारसंघ असेल, या मतदारसंघामधले अनेक प्रश्न आजही त्या ठिकाणी प्रलंबित आहे. खरं तर या वेंगुर्ला तालुक्यामध्ये जो रेडीपोर्ट, हा रेडीपोर्ट गेले अनेक वर्ष अविकसित आहे. या जिल्ह्यातला लोकांसाठी जो रोजगाराचा जो उत्तम स्टीलचा जो प्रकल्प होता, हा उत्तम स्टील प्रकल्प सुद्धा आज त्या ठिकाणी आजारी आहे, बंद आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी या वनसंज्ञेच्या मध्ये त्या ठिकाणी आजही आहेत, त्यावरही त्या ठिकाणी कोणताही निर्णय गेली अनेक वर्ष झालेला नाही. खरं तर एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाच्या दृष्टीनं पाणबुडी प्रकल्प या जिल्ह्यामध्ये आणण्याचा प्रयत्न होता, तो प्रकल्प सुद्धा महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये त्या ठिकाणी नेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातले D.Ed B.Ed जे काही बेरोजगार शिक्षक आहेत त्या बेरोजगारांना सुद्धा त्या ठिकाणी या जिल्ह्याचे स्वतः केसरकर हे शिक्षण मंत्री असताना, कॅबिनेट मंत्री असताना त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी अन्याय झालेला आहे. एकीकडे अनेक शाळा या जिल्ह्यातल्या पटसंख्येच्या नावाखाली, मग त्या ठिकाणची 20 पटसंख्या असेल त्या ठिकाणी त्या शाळा बंद होत आहेत. अनेक ठिकाणी आजही या शिक्षणावर त्या ठिकाणी शिक्षक जे आहेत हे शिक्षक त्या ठिकाणी नाही आहेत, म्हणजे अशा प्रकारची सुद्धा या ह्याच्यामध्ये परिस्थिती आहे. खरं तर केसरकर आणि राणे हे दो बेचारे बिना सहारे अशा प्रकारे दोघांची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून लोक दोघांचाही जनाधार संपल्यामुळे दोघंही त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये त्या एकत्र आलेले आहेत. खरं तर या जिल्ह्यातल्या आणि या मतदारसंघातल्या जनतेना फसवण्याचं काम, त्यांच्याशी विश्वासघात करण्याचं काम, त्यांच्याशी बेईमानी करण्याचं काम त्या ठिकाणी केसरकरांनी केलेलं आहे. खरं तर सावंतवाडी शहर हे गेली अनेक वर्ष विकासापासून वंचित आहे. या शहरातील व्यापारी असतील, या शहरातील जनता असेल, शेतकरी असतील, या मतदारसंघातील मच्छीमार असतील, खरं तर या शहराचा जो विकास अपेक्षित होता तो विकास त्या ठिकाणी होऊ शकला नाही. खरं तर त्याचं मुख्य कारण जो सावंतवाडी शहरातनं जो हायवे जाणार होता हा हायवे बायपास करण्याचं काम केसरकरांनी त्या काळामध्ये केलं आणि त्यामुळे सावंतवाडी शहराच्या विकासाला या रस्त्यामुळे त्या ठिकाणी मर्यादा आहे. खरं तर आजही आंबोली शहराला, आंबोली घाटाला जर त्या ठिकाणी पर्यायी मार्ग अनेक आहेत, तेही मार्ग अद्यापही झालेले नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो रेडी संकेश्वर मार्ग आहे हा मार्ग सुद्धा सावंतवाडी शहरातनं जावा अशा प्रकारे शहरातल्या जनतेची आणि व्यापाऱ्याची मागणी आहे, ती सुद्धा त्या ठिकाणी पूर्णत्वास आलेली नाही. आणि म्हणून जनतेमध्ये संताप आहे. जिथं जिथं या जिल्ह्यामध्ये प्रकल्प झाले त्या त्या ठिकाणी राणेंच्या जमिनी त्या ठिकाणी दिसल्या, म्हणजे प्रकल्प पूर्ण झाले नाही, तिकडचा विकास झाला नाही, पण त्यांनी स्वतःच्या मात्र जमिनी, स्वतःचे खाजगी मालमत्ता मात्र त्या ठिकाणी उभा राहिल्या, ही वस्तुस्थिती आहे. खरं तर आजही या मतदारसंघामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये आडाळी असेल, कुडाळ असेल, इथले जे MIDC जे प्रकल्प आहेत हे आजही त्या ठिकाणी बंद स्थितीत आहेत, आजारी अवस्थेत आहेत आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात उद्योजक असतील, व्यापारी असतील, हे आर्थिक संकटामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये GST जो टॅक्स, जो जाचक टॅक्स व्यापाऱ्यांना लावला गेला, जवळजवळ 18% 22% अशा प्रकारचा टॅक्स हा व्यापाऱ्यांवर त्या ठिकाणी म्हणजे अतिशय सर्वसामान्य जनतेला, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना अतिशय कंगाल बनवण्याचं, म्हणजे गरीब बनवण्याचा हा या अशा प्रकारच्या हा जो कर आहे GSTच्या माध्यमातून हा त्या ठिकाणी आहे.
त्याचबरोबर कोरोनासारखी महामारी, एक गंभीर आजार या राज्यामध्ये आला, त्यावेळी उद्धव साहेबांनी अतिशय चांगलं काम, माझं कुटुंब माझी जबाबदारी अशा पद्धतीनं हा महाराष्ट्र सांभाळला. पण त्याचवेळी या भागातले जे आमदार होते हे आमदार हे मतदारसंघात नव्हते, मुंबईमध्ये होते, गैरहजर होते, स्वतःचं आरोग्याचं रक्षण त्या ठिकाणी करत होते. पण एकीकडे जिल्ह्यातली आणि राज्यातली जनता उद्धव साहेब ठाकरे साहेब आपल्या नेतृत्वाखाली सांभाळत होते. आज जी काय व्हॅनिटी व्हॅन केसरकरांनी आणली ती जर व्हॅनिटी व्हॅन जर त्या काळात आणली असती आणि प्रचाराच्या ऐवजी जर जनतेच्या आरोग्याच्या सेवेची काळजी घेतली असती तर लोकांना त्याच्यामधला म्हणजे लोकांना ते अधिक चांगलं त्या निमित्तानं झालं असतं. पण आज प्रचारासाठी ही व्हॅन जी आहे ती आणण्यात आलेली आहे. एकीकडे त्या काळामध्ये म्हणजे ज्यावेळी कोरोनासारखा गंभीर आजार झाला तेव्हा या देशामध्ये PM care fund जमवण्यात आला. म्हणजे सगळे जे उद्योग व्यावसायिक होते, कंपन्या होत्या, अनेक सगळे वेगवेगळ्या पार्टीचे कार्यकर्ते, हा जो सगळा फंड आहे हा फंड PM care फंडमध्ये वळवण्यात आला. पण ज्यावेळी महाराष्ट्राला गरज होती त्यावेळी मात्र CM फंडामध्ये तो देण्यात आलेला नाही. त्यामुळे आज जी काय युती, जी काय अभद्र युती, जी काय केसरकर आणि राणेंची या ठिकाणी झालेली आहे, ह्या त्या ठिकाणी त्यांचा जनाधार संपल्यामुळे त्या ठिकाणी झालेली आहे. खरं तर आज या मतदारसंघामध्ये राजन तेली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विशेष जबाबदारी घेत असायची, पण आज ते मॅसेज करतायत लोकांना, पण त्या ठिकाणी निशाणी सांगत नाही. आणि कदाचित उद्या राजन तेली या भागाचे आमदार होतील या भीतीनं, आणि कदाचित राजन तेलीचे मुलगे प्रथमेश तेली या शहराचे नगराध्यक्ष होतील या भीतीनं कुठेतरी केसरकर हे सैरभैर झालेले आहेत. आणि केसरकरांनी आपले जे तात्विक जे मुद्दे आहेत हे मुद्दे बाजूला ठेवून आपली स्वतःच्या राजकीय भवितव्याची काय चिंता, काळजी या निमित्तानं करताना आपल्याला या ठिकाणी दिसते. खरं तर गेली 15 वर्ष या भागाचे आमदार म्हणून केसरकर काम करतायत. त्यांच्याकडे आमदार म्हणून जबाबदारी विकासाची आहेच, पण त्याचबरोबर ते गृहराज्यमंत्री होते 5 वर्ष, अर्थनियोजन मंत्री होते, आता ते या राज्याचे कॅबिनेट मंत्री शिक्षण विभागाचे या ठिकाणी आहेत. आणि तरीसुद्धा सावंतवाडी मतदारसंघाचा विकास हा त्या ठिकाणी होऊ शकला नाही. आजही या मतदारसंघातील तरुण, मग ते दोडामार्गमधले असतील, वेंगुर्ल्यातले असतील, सावंतवाडी असतील, हे गोवा राज्यामध्ये त्या ठिकाणी नोकरीला जात आहेत. आणि म्हणून ही जबाबदारी इथल्या आमदारांची होती. गेल्या 15 वर्षात जे काही तरुण त्यांच्या तरुणाच्या हातामध्ये जर त्या ठिकाणी रोजगार देऊ शकले असते याच माझ्या जिल्ह्यामध्ये, खरं तर केंद्रीय उद्योगमंत्री राणे हे सुद्धा 35 वर्ष या सत्तेमध्ये आहे, पण त्यांनी सुद्धा केंद्रीय उद्योगमंत्री असून सुद्धा या जिल्ह्यामध्ये कुठलाही उद्योग व्यवसाय कारखाना आणू शकले नाही. कमीत कमी 10,000च्या तरुणांना सुद्धा त्या ठिकाणी ते रोजगार देऊ शकले असते, पण ती सुद्धा मानसिकता राणेंची पण नाही आणि केसरकरांची पण नाही. खरं तर जे निसर्गाला घातक आहे अशा प्रकारचे मायनिंग प्रकल्प, या प्रकल्पांना पाठिंबा देण्याचं काम आजपर्यंत केसरकर आणि राणेंनी केलं. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यावरणाचा ऱ्हास आणि त्याचबरोबर पर्यटनाला घातक अशा पद्धतीचे हे सगळं प्रकल्प किंवा अशा पद्धतीच्या गोष्टींना पाठिंबा देण्याचं काम सातत्यानं त्या ठिकाणी केसरकर आणि राणेंनी केलं. याच्यामागे जिल्ह्याचा विकास नको होता, या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी स्वतःला आर्थिक फायदा होण्याच्या करता या ठिकाणी अशा प्रकारचे पर्यावरणाचे ऱ्हास होणारे, निसर्गाच्या सौंदर्याला घातक ठरणारे अशा प्रकारचे प्रकल्प सातत्यानं आणले जात. खरं तर आणि म्हणून जनतेचा विरोध आहे. आज नाणार बारसू जी रिफायनरी आहे याचा शिवसेनेचा विरोध नाही, तिथल्या स्थानिक जनतेच्या शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावर लाठीचार्ज केला, गोळीबार केला आणि म्हणून शिवसेना म्हणून उद्धवजी साहेब, ठाकरे साहेबांनी, खासदार विनायक राऊतांनी ही जी बाजू त्या ठिकाणी लावून धरली की जर देशोधडीला लावणारं, पर्यावरणाला घातक असणारे जर उद्योग आपण या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये आणत असाल तर त्याला त्याचा आपला विरोध राहील, ही स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. आज सिडकोसारखं सुद्धा संकट हे सुद्धा आपल्या जिल्ह्यावर आहे, त्याच्यामध्ये सावंतवाडी तालुका सुद्धा आहे. म्हणजे या जिल्ह्यातल्या 8 तालुक्यापैकी 5 तालुके म्हणजे सावंतवाडी, देवगड, वेंगुर्ला, त्याच्यानंतर आपला सावंतवाडी, वेंगुर्ला, देवगड हे 5 तालुके जवळजवळ याच्यामध्ये आहेत. म्हणजे याच्यामध्ये कणकवली नाही, दोडामार्ग नाही आणि वैभववाडी नाही, उर्वरित 5 तालुके आहेत. 284 गावं आहेत या जिल्ह्यातली आणि जवळजवळ 1,47,128 हेक्टर जमीन ही आता प्राधिकरणामध्ये त्या ठिकाणी आरक्षित होणार आहे. यामध्ये शेतकऱ्याला अधिकार नाही आणि त्याचबरोबर जिल्हा परिषदेला, ग्रामपंचायतीला, या सगळ्या विभागाला अधिकार नाही आणि ही सगळी जमीन धनदांडग्यांच्या घशामध्ये घालायचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून याला सुद्धा विरोध खासदार विनायक राऊतांनी पत्रकार परिषद घेऊन संसदेमध्ये आणि महाराष्ट्राच्या याच्यामध्ये विधानसभेमध्ये हा विषय त्या ठिकाणी वैभव नाईक आणि खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली, विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी नक्कीच आम्ही करणार आहोत. आणि सत्ता असो किंवा नसो, पद असो किंवा नसो, जनतेच्या ज्या विरोधातल्या भूमिका आहे त्याबरोबर आम्ही जनतेसोबत राहणार. आमचा विकासाला विरोध नाही, आमचा प्रकल्पाला विरोध नाही, पण जो जिल्ह्यातल्या जनतेला जनतेचा विरोध आहे त्या विरोधाबरोबर शेतकऱ्यांबरोबर शिवसेना ही उद्धव साहेबांची त्याच्या जनतेबरोबर राहणार आहे.
खरं तर अनेकदा म्हणजे मागच्या अनेक वर्षाच्या काळात म्हणजे राणे आणि केसरकर आता कुठेतरी दिलजमाई झाल्याचं आपल्याला दिसतंय. पण जो मुद्दा दहशतवादाचा, गुंडगिरीचा, हा जो मुद्दा घेऊन त्यावेळी केसरकर हे त्या ठिकाणी राणे म्हणजे ही एक राजकीय अपप्रवृत्ती आहे, हा दहशतवाद आहे, ही गुंडगिरी आहे आणि त्याच्या विरोधात त्या ठिकाणी जनतेमध्ये जाऊन त्या ठिकाणी सातत्यानं ते बोलत होते. आणि त्यांनी एवढंही सांगितलं होतं की जेव्हा भारतीय जनता पार्टी सत्ता होते, कसा कसा सत्तेमध्ये बदल झाला, पूर्वी काँग्रेसमध्ये ते होते, काँग्रेसमध्ये आल्यानंतर काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रातनं कसं त्या ठिकाणी गेलं, त्या पूर्वीचं शिवसेनेचे ते मुख्यमंत्री होते, शिवसेनेचा मुख्यमंत्री असताना अवघ्या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रातली सत्ता शिवसेनेची गेली, हे त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी स्वतः मोदींना फोन करून सांगितलेलं होतं की जर तुम्ही त्यांना भाजपमध्ये घेतलात, मंत्री केलात तर या जिल्ह्यामध्ये या मंत्री खात्याचा गैरवापर होईल, दुरुपयोग होईल, दहशत निर्माण केली जाईल आणि जिथं जिथं हे जातात तिथं तिथं यांचा पायगुण आहे, त्या त्या पक्षाची सत्ता जाते. हे सांगणारे राणे केसरकर आज राणेंचा दहशतवाद संपला अशा पद्धतीनं जनतेला त्या ठिकाणी सांगतायत. पण जनता आज या सगळ्या विषयावर म्हणजे केसरकरांच्या या राणेंच्या अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आहे. खरं तर म्हणजे केसरकरांनी अनेक मुद्दे त्या त्या काळामध्ये मांडले. म्हणजे ज्यावेळी आदित्य ठाकरेंवर टीका होत होती त्या सुशांत सिंगच्या प्रकरणामध्ये, त्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की ठाकरेवर, मातोश्रीवर किंवा आदित्यंवर तुम्ही ही टीका बंद करा, जोपर्यंत टीका बंद करत नाही, जोपर्यंत जनतेला न्याय मिळत नाही तर या मी प्रवृत्तीच्या विरोधात राहणार, अशा प्रकारचं केसरकरांनी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आज केसरकरांनी ही भूमिका बदललेली आहे. पण गेली अनेक वर्ष जरी केसरकरांनी हे मुद्दे घेऊन जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना ते सांगतील तिथे मतदान केलं. पण आज परिस्थिती अशी आहे, जनता जी आहे ही त्या ठिकाणी केसरकरांच्या विरोधामध्ये आहे आणि या मतदारसंघामधनं एक तीव्र संतापाची लाट त्या केसरकरांच्या भूमिकेबद्दलची आहे. आणि म्हणून मतदानामधनं मतपेटीतनं हा जो राग आहे हा राग त्या ठिकाणी व्यक्त झालेला आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसेल. आणि मोठ्या मताधिक्याने या जिल्ह्यातनं, या सावंतवाडी मतदारसंघातनं रुपेश राऊळ आहेत, आमचे बाळू परब आहेत वेंगुर्ला तालुका प्रमुख, आणि त्याचबरोबर संजय गवस आहेत दोडामार्गचे, आणि इथली तालुक्यातली संजय पडते आहेत आमचे जिल्हा प्रमुख. या सगळ्या नेत्यांच्या जे काही काम त्या ठिकाणी सुरू आहे, म्हणजे सभा चालू आहेत, बैठका चालू आहेत, जाहीर सभा चालू आहेत, प्रत्यक्ष मशालच्या फेरी चालू आहेत, प्रचार फेरी आहेत, या सगळ्यांमधनं मतदारांपर्यंत जाऊन शिवसेना का, विनायक राऊतच का निवडून आले, ही भूमिका जनतेला आपण त्या ठिकाणी पटवून देतो. आणि गेल्या 35 वर्षामध्ये राणेंना सगळी पदं मिळाली, म्हणजे आमदार होते, मंत्री होते, मुख्यमंत्री झाले, या केंद्राचे उद्योगमंत्री झाले. 35 वर्षामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा ते विकास करू शकले नाही, त्यांनी स्वतःचा विकास केला. आणि म्हणून आता म्हणजे 1990ला जे भाषण होतं तेच भाषण आज पुन्हा जनतेच्या त्या जनतेपर्यंत आता तेच भाषण आहे. 2014ला हा राणेंचा फ्लॉप शो झाला, फ्लॉप चित्रपट झाला. 2014ला निलेश राणे हे राणेंचे पुत्र पराभूत झाले आणि कुडाळ मालवणमध्ये आमचा एक तरुण सहकारी आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जनतेनं राणेंना सुद्धा पराभूत केलेलं आहे. राणे हे कुडाळ मालवणमध्ये पराभूत झाले, राणे हे बांद्र्याच्या पोटनिवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि आता 2024 लोकसभा निवडणूक या तिसऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा पराभवाची ते त्या ठिकाणी हॅट्रिक करतील अशा प्रकारचं वातावरण या संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये आहे.